युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे हे आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिक तथा युवा सैनिकांशी संवाद साधण्यासाठी आज सकाळी दहा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती येवला या ठिकाणी येत असून तालुक्यातील जनतेशी देखील ते संवाद साधणार आहेत. दरम्यान या मेळाव्याच्या आयोजनाचे शिवधनुष्य विधानसभेचे शिवसेनेचे इच्छुक उमेदवार कुणाल दराडे यांनी उचलले आहे. येवला शहरात ठिकठिकाणी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या स्वागताचे बॅनर लागले असून या कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आल्याची माहिती कुणाल दराडे यांनी दिली आहे.
दिनांक बावीस येवला कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदरणीय आदित्य साहेब ठाकरे यांचा शेतकरी मेळाव्याचे आयोजन केलेले आहे आणि त्याच्या पूर्वतयारीला माझ्याबरोबर या ठिकाणी सगळे मान्यवर जमलेले आहेत. खास मुंबईवरून आलेले या तालुक्याचे संपर्क प्रमुख आदरणीय कदम साहेब, त्याचप्रमाणे या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय भास्कर नाना कोंढरे, माझ्याबरोबर या ठिकाणी या येवला तालुक्यातील शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय छगनराव आहेर, शहर प्रमुख संजू अण्णा कासार, आमचे ज्येष्ठ शिवसैनिक आदरणीय गोरेसाहेब, हे सर्व या ठिकाणी या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीसाठी आम्ही पाहणी करायसाठी या ठिकाणी आलो आहे. बऱ्यापैकी संपूर्ण तयारी आमची झालेली आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम येवला तालुक्यातील शेतकरी बांधवांना आणि नागरिकांना आणि त्याचप्रमाणे शिवसैनिकांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला येऊन या ठिकाणी आदित्य साहेबांचे विचार ऐकावे ही विनंती करतो. धन्यवाद.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.